नमस्कार, Sai Darshan news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
निर्मळपिंप्री एट्रोसिटी प्रकरण घडून 2 वर्ष उलटूनही पोलिसांनी चार्जशीट दाखल न केल्याच्या निषेधार्थ पीडित कुटुंबीय shirdi उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते.
आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सुरक्षा रक्षकाकडून ड्युटीवर गांजा सेवन करता.
7 डिसेंबर 2023 रोजी राहाता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथे मागासवर्गीय कुटुंबावर हल्ला करून घरादाराची मोडतोड केली होती. हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजले होते. त्यानंतर लोणी पोलिसांनी सवर्ण समाजाच्या आरोपी विरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी या गुन्ह्यात दिरंगाई करत आरोपींना पाठीशी घालत त्यांना अटकपूर्व जामीन मिळण्यापर्यंत मोकळीक दिल्याने औरंगाबाद उच्च न्यायालयाने प्रमुख आरोपींना अंतरिम जामीन मिळाला होता. त्यानंतर घटनेला सुमारे 2 वर्षे पूर्ण होऊनही आज मितीला गुन्ह्याने चार्जशीट न्यायालयात दाखल न झाल्याने फिर्यादी शारदा सुधाकर कोळगे व शकुंतला विलास कोळगे यांच्या सहकुटुंबियांना आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी रेपाईचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, सुरेंद्र थोरात, राहता तालुका अध्यक्ष धनंजय निकाळे, भीमशक्तीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शिमोन जगताप, shirdi शहर अध्यक्ष नाना त्रिभुवन, आकाश शेजवळ, कोपरगाव तालुका अध्यक्ष रणवरे यांनी भाग घेत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना निवेदन दिले. वमने यांनी न्यायालयाची सर्व प्रक्रिया समजून सांगून मी त्वरित न्यायालयात चार्जशीट दाखल करतो असे ठोस आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले.
2023मध्ये निर्मळ पिंपरी या ठिकाणी दलित कुटुंबावर जो समाजकंटकांनी जो हल्ला करून त्यांचं जे आर्थिक नुकसान केलेलं आहे, गेल्या 2 वर्षापासून या घटनेचं चार्जशीटसुद्धा कोर्टामध्ये दाखल झालेलं नाही. एप्रिल महिन्यामध्ये त्याच गावगुंडांनी व जातीवादी गुंडांनी पीडित कुटुंबाच्या घरी परत गावामध्ये जयंती चालू असताना बाबासाहेबांची सर्व समाज जयंतीमध्ये असताना घरी कोणी नसताना त्या पीडित कुटुंबाच्या घरावर पुन्हा एकदा हल्ला करून त्याचा घराचं नुकसान करणं, गाड्यांचं नुकसान करणं हे अजून पण थांबलेलं नाही आहे. आणि आम्ही वारंवार पोलीस डिपार्टमेंटकडे आल्यानंतर आम्हाला एकच उत्तर भेटतं की त्यांचा अंतरिम जामीन हा मंजूर झालेला आहे किंवा अंतरिम जामिनाची तारीख कोर्टामध्ये चालू आहे. आम्ही त्यांना हेच म्हटलो, जे कोणी आरोपी फरार आहे त्यांना तुम्ही खाकीचा धाक दाखवून त्यांना उचलून आणा आणि त्यांच्या जो जामीनचा कागद आहे तो आम्हाला पुरावा म्हणून दाखवा, आम्ही परत तुमच्या पुढे उपोषणाला बसणार नाही. पण आम्हाला वारंवार उडाउडीचे उत्तर भेटतात. त्यामुळे आज आम्ही सर्व आंबेडकरी विचाराचे, शाहू फुले विचाराचे सर्व कार्यकर्ते व रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि जर आमच्या आमचं समाधान जर पोलिसांनी केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू, हेच आपल्या माध्यमातून सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
2023मध्ये निर्मळ पिंपरी या ठिकाणी काही जातीवादी गावगुंडांकडून दलित कुटुंबावर प्राणघातक असा हल्ला झालेला होता. त्या ठिकाणी त्यांच्या गाड्या जाळून त्यांच्या घरांची तोडफोड करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न जातीवादी समाजकंटकाकडून झाला होता. त्या संदर्भात लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल आहे. सदर प्रकरण हे संपूर्ण देशभर आपल्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून गाजलेलं असताना अद्याप त्या प्रकरणाचं जे चार्जशीट आहे ते आजही पोलिसांनी न्यायालयात हजर केलेलं नाही, जमा केलेलं नाही. आणि जे काही आरोपी आहेत का ते जे फरार आरोपी आहेत ते सांगतात की कोर्टाकडून आम्हाला त्या ठिकाणी जामीन मंजूर झालेला आहे, पण तशा प्रकारची कुठलीही लेखी आदेश कोर्टाचा त्यांनी आजपर्यंत पोलिसांना दाखवला नाही. तरी पण त्या ठिकाणी ते मोकाट फिरत आहे, फिर्यादी व त्यांच्या कुटुंबांना धमकावत आहे, त्यांच्याकडं द्वेषाने त्या ठिकाणी बघतात. मध्यंतरी फिर्यादीच्या काही नातेवाईकांच्या गाड्या फोडण्याचं कामसुद्धा या आरोपींनी केलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे की लवकरात लवकर हे आरोपी अटक झाले पाहिजे किंवा त्यांना कुठल्या प्रकारचा जामीन हायकोर्टाने दिलेला आहे तो या ठिकाणी आम्हाला पीडित परिवाराला, आमच्या चळवळीतील नेते मंडळींना या ठिकाणी पोलीस प्रशासनाने दाखवलं पाहिजे. या आरोपींना अटक व्हावी आणि चार्जशीट कोर्टामध्ये जावं या विषयाला धरून या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील नेते व पीडित परिवाराच्या वतीने या ठिकाणी माननीय DYSP Shirdi यांच्या कार्यालयात आज या ठिकाणी सर्व पीडित परिवार आमरण उपोषण करीत आहे.
2023 रोजी पिंपरी निर्मळ या गावामध्ये एका दलित कुटुंबावर गावकऱ्यांनी येऊन मोठा जमाव करून रात्री लाईट बंद करून फार मोठा हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यातले प्रमुख जे आरोपी ते आजही अटक नाही. त्या हल्ल्याचं चार्जशीट आजही पण DYSP साहेबांनी कोर्टामध्ये हजर केलेलं नाही. त्यामुळं आज पिंपरी निर्मळमधले जे पीडित कुटुंब आहे त्यांना घेऊन आज आम्ही सर्व रिपाच्या वतीने उपोषणाला बसलो आहोत. आणि आमचं फक्त ओमने साहेबाला एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर चार्ज हजर करून जे मुख्य आरोपी आहे त्यांना अटक करावी, कारण गेली 2 वर्ष या प्रकरणाला होत आहे आणि तुम्ही हे प्रकरण बिलकुल म्हणजे बिलकुल गांभीर्याने घेतलेलं नाही. आणि आम्ही भविष्यामध्ये जर असं प्रकरण होत राहिले, तुम्ही जर गंभीर झाली नाही तर आणखीन हल्ले वाढतील, कारण त्यानंतर परत त्या कुटुंबावर अनेक वेळा हल्ले झाले तरी आरोपी मोकाटवर आहेत. आपल्याकडे सगळे CCTV footage आले आहेत. मागच्या महिन्यामध्ये पण त्या कुटुंबावर हल्ला झाला, त्यांचे घरं पूर्ण फोडले, त्यांच्या गाड्या पुन्हा फोडल्या. आणि तुम्ही स्वतः येऊन तिथे व्हिजिट देऊन आल्यावर पण तुम्ही मुख्य आरोपीला अटक केलेलं नाही. आजही पण त्याच्यातले ते 3 आरोपी आहेत, ते मोकाट फिरतात, त्यांचा जामीन झालेला नाही. तुम्ही त्या आरोपीला अटक करून या कुटुंबाला न्याय द्यावा आणि यांचा चार्जशीट लवकर हजर करावा अशी आमच्या आरोपीच्या वतीने मागणी. आणि तुम्ही जर हे 15 दिवसामध्ये जर तुमच्याकडून होत नसेल तर आमचा लवकरच आमचा DYSP कार्यालयावर आरोपीच्या वतीने भव्य मोर्चा होणार आहे.
नोव्हेंबर 2023 रोजी माझ्या कुटुंबावर काही जातीवाद्यांनी रात्रीची लाईट बंद करून भयानक स्वरूपाचा असा हल्ला केलेला आहे. त्यातील 3 मुख्य आरोपी अजून गावात मोकाट फिरत आहे. मी हजार वेळेस पोलीस प्रशासनाला आलो, सांगितलं का त्यांना अटक करा, ते मला धमकावते आहे, घरापुढून येत आहे. ते मला उडाउडीचे उत्तर देत म्हटले का आज देऊ उद्या देऊ, असे करता करता 2 वर्ष होत आली. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या गुन्ह्यातील जे चार्जशीट आहे ते हायकोर्टामध्ये व समाज कल्याणच्या साहेबांना ते देण्यासाठी आम्ही वारंवार इथं येऊनही DYSP Omne साहेब उडाउडीचे उत्तर देतात. आमच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे.